मी दत्तराव सखाराम राठोड, मराठवाडा सार्वजनिक शिक्षण प्रसारक मंडळ, चाटोरी, तालुका पालम, जिल्हा परभणी या संस्थेचं मी पदसिद्ध सचिव आहे. ह्या संस्थेअंतर्गत आमचे सगळे एकूण नऊ युनिट चालतात. त्यामध्ये आश्रमशाळा आहे, शासकीय वसतिगृह आहेत आणि ह्या जनरल जे शिक्षण विभागातर्फे चालतात ह्या पण शाळा आहेत. ह्या सर्व शाळेचं देखभाल मी करतो, कारण ह्याच्यामध्ये आमच्या काही वसतिगृहामध्ये आश्रमशाळेमध्ये मागासवर्गीय विद्यार्थ्यांनाच प्रवेश दिला जातो आणि मागासवर्गीय विद्यार्थी हे ह्या शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून आम्ही हे सर्व शाळा काढलेले आहेत आणि गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना आम्ही शिक्षण देतो. त्यांची राहण्याची सोय, त्यांची कपड्यालत्याची सोय, त्यांचं राहण्याचं खाण्यापिण्याचं सगळी सोय हे आमच्या संस्थेमार्फत आम्ही सर्व सुविधा करून देतो, जेणेकरून गोरगरिबाचे लेकरं शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून. आणि चाटूची जी शाळा आहे, चाटूची शाळा ही जनरल शिक्षण विभागातर्फे चालते, जिल्हा परिषदतर्फे चालते. सदरील ह्या जागेसाठी आम्ही आणि आमच्या सासऱ्यानं जे आमचे संस्थेचे अध्यक्ष आहेत सन्मान्य कांतरावजी चव्हाण यांनी आमच्या बंजारा समाजाला राहण्यासाठी इथं शाळेसाठी अशी एकोणीसशे सहासष्टला त्यावेळेस जे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक होते, नाईक साहेबाकून ही जागा मंजूर करून घेतली. त्यांचे सर्व आदेश, कमिशनरचे आदेश आहेत, कलेक्टरचे आदेश आहेत, डेप्युटी डायरेक्टर कलेक्टरचे आदेश आहेत, तहसीलदारांचे आदेश आहेत. सदरील ही जागा गावठाणामध्ये आहे, याचे सर्व डॉक्युमेंट आहेत. सदरील जागेचं ह्या शाळेचं नाव सातबाऱ्यावर पण आहे. ह्या ह्याच्यामध्ये आम्ही एक नाही गृहनिर्माण सहकारी संस्था म्हणून एक सोसायटी निर्माण केली. ह्या सोसायटी अंतर्गत शाळा, मंदिर, शासकीय दवाखाने, जनावराचे दवाखाने, बालवाडी आहे, अंगणवाडी आहे, इथं पिण्याच्या पाण्याची मोठी टाकी पण आहे आणि जवळपास त्र्याहत्तर ते ऐंशी लोकांना आम्ही ह्या सोसायटीमध्ये प्लॉट हस्तांतरण केलेले आहे. सर्वांना आम्ही प्लॉटचे कागदपत्र दिलेले आहेत. सर्वांना आम्ही इथं राहण्याची सगळी सुविधा झालेली आहे आणि ही सर्व जागा ग्रामपंचायतला लागलेली आहे. ग्रामपंचायतचे आम्ही नियमानुसार आम्ही सर्व टॅक्स भरतो, नळपट्टी भरतो, घरपट्टी भरतो. ह्या शाळेची पण आम्ही घरपट्टी, नळपट्टी सर्व भरतो. आणि महसूल विभागानं जी शाळेला दरवर्षी जी आम्हाला आकारणी करते, ज्यामध्ये पंचवीस हजार असते, वीस हजार असतील, चाळीस हजार असतील, ही पण आम्ही महसूल दरवर्षी शाळेची आम्ही तहसीलला भरत राहतो. त्यांच्या पावत्या पण आहेत. तर खुलासा त्यांना सर्व मूळ कागदपत्रे, डॉक्युमेंट सर्व मी त्यांना प्रत्यक्षात दाखविलेत. तसं ह्या इथं कुठला असं फ्रॉड करून आम्ही कुठला बांधकाम केलेलं नाही आणि आम्ही ते करणार नाहीत. कारण इथं ही जनरल शाळा आहे, इथं सर्व जाती धर्माचे गोरगरिबाचे मुलं शिक्षण घेतात आणि चाटोरीमध्ये पुढील शिक्षण नसल्यामुळे, सातवीच्या पुढे शिक्षण नसल्यामुळे आम्ही इथं बारावीपर्यंत शिक्षण आणलेलं आहे. मुले मुली सर्व इथं बारावीपर्यंत शिक्षण घेतात. इथं दहावीचं पण केंद्र आहे. दहावीच्या परीक्षा इथं आजूबाजूचे सर्व खेडे, जे दहा बारा खेडे येतात, वाड्या वस्त्या, तिथले पण मुलं सर्व इथं पुढील शिक्षण घेतात. इथं सेंटरची म्हणजे केंद्राची देखील सुविधा आहे. इथं वसतिगृह पण आहे मागासवर्गीय विद्यार्थ्यांचं शाळेला लागून बाजूला. तिथं चोवीस विद्यार्थ्यांचं वसतिगृह आहे. तिथं चोवीस मुलं निवासी राहतात. त्यांची पण आम्ही सर्व सोय, खाणं पिणं राहणं हे आम्ही आमच्या संस्थेच्या वतीनं करतो. त्यानंतर सदरील जागेबाबत सन्मान्य तहसीलदार साहेबांनी कुणाच्या तरी गावातील एक राजकीय द्वेषापोटी कोणीतरी तहसीलदार बाई तहसीलदार साहेबाकडे अर्ज केलेला होता. त्या संदर्भामध्ये तहसीलदार बा तहसीलदार साहेबांनी शाळेला आमच्या नोटीस काढलेली होती की तुम्ही आज अनधिकृत बांधकाम करत आहात, सदरी शाळेचं बांधकाम थांबवा. पण शिक विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून आम्ही शाळेचं बांधकाम चालू ठेवलं आणि तहसीलदार साहेबांच्या नोटिसा नोटिसा आम्ही स्वीकृत स्वीकृत केल्या आणि आम्ही आमच्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालय न्यायालय औरंगाबाद खंडपीठ येथे सदरील ह्या मॅ मॅटरविषयी आम्ही तिथे कोर्टामध्ये प्रकरण दाखल केलेलं आहे. सदरील प्रकरण चालू आहे. येणारी चौदा मार्च तारीख ही कोर्टातली आहे आणि आम्ही न्यायालयीन आदेशाचं मान ठेवू, न्यायालयीन जे निर्णय घेईल त्या निर्णयाचा आम्ही बिलकुल मान ठेवू. आम्ही तसं असं काही हे करणार नाही. आम्ही चांगल्या पद्धतीनेच आम्ही हे शैक्षणिक संस्था आहे, गोरगरिबाचे विद्यार्थी शिकतात म्हणून आम्ही ह्या सर्व गोष्टी करत आहोत, जेणेकरून कोणाचे मुलं आमच्या इथं वरील शिक्षण घेण्यासाठी वंचित राहणार नाही. कारण इथं फक्त सातवीपर्यंत जिल्हा परिषद शाळा चालते, त्याच्या पुढे आठ ते बारापर्यंतचं शिक्षण आम्ही आमच्या शाळेमधून संस्थेमधून देतो.
म्हणून आम्ही ह्या पुढील न्यायालयीन प्रकरणाचं मान ठेवू. त्यासाठी मी एवढं सांगू इच्छितो की जेही ज्याही गोष्टीमध्ये आमची चूक कुठे आढळून येईल त्या ठिकाणी आम्ही शिक्षा स्वीकारण्यास तयार राहू.